राज्याचा डोंगरी महोत्सव हा दिनांक दोन एप्रिल ते सहा एप्रिल आपल्या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी आयोजित करत आहे. गतवर्षी हा छोट्या प्रमाणामध्ये आपण जिल्हा नियोजन समितीमार्फत डोंगरी महोत्सव केलेला होता. यावर्षी मी राज्य सरकारच्या पर्यटन विभागामार्फत हा पूर्ण डोंगरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिला अशा पद्धतीचा भव्य हा डोंगरी महोत्सव असेल. पाच दिवस हा डोंगरी महोत्सव चालेल. याच्यामध्ये मी आपल्याला जे काही आपण इव्हेंट्स आयोजित करणार आहे त्याच्यामध्ये सुरुवात होणार आहे ती शिवतीर्थ पाटण तालुक्यातलं जे आहे नाडे नवा रस्ता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर मर्दानी खेळांचे कार्यक्रम होतील आणि राज्यातल्या प्रसिद्ध वेगवेगळ्या किमान चार ते पाच शाहिरांचा म्हणजे प्रत्येकाला थोडा थोडा वेळ दिला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती पोवाड्यांचे कार्यक्रम त्या ठिकाणी होतील आणि त्याला जोडूनच त्या पूर्ण पहिल्या दिवशी सर्व इव्हेंटचं उद्घाटन होईल. त्याच्यामध्ये एक मोठं कृषी प्रदर्शन आहे, पशुपक्षी प्रदर्शन आहे, महिला बचत गटांचं प्रदर्शन आहे, फनफेअर आहे, त्या इव्हेंट्समध्ये बोटिंग आहे, इलेक्ट्रिक बग्गी राईड आहे, हाऊस राईड आणि कॅमेल राईड आहे, ड्रोन शो आहे, लेझर शो आहे. त्याच ह्याच्यामध्ये रोज संध्याकाळी एक एक अशा पद्धतीने एक दिवस बँड पथ बँड पथकांच्या स्पर्धा आहेत, एक दिवस भजनी मंडळाच्या स्पर्धा आहेत, एक दिवस जसा राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत तीन दिवसांचा लावणी महोत्सव मुंबईमध्ये होतो, त्याच धर्तीवर एक दिवसाचा छोट्या प्रमाणामध्ये मराठी पारंपरिक लावण्यांचा लावणी महोत्सव त्या ठिकाणी आहे, पॅराग्लायडिंग आहे. आणि ज्या दिवशी इव्हेंट शेवटचा असेल, संध्याकाळचा ग्रँड जो मनोरंजनाचा मोठा कार्यक्रम असेल, त्याच्या आधी मराठी बाज असणारी शोभायात्रा म्हणजे कार्निवल परेड ही सुद्धा त्या ठिकाणी असेल. त्याचबरोबर ज्या दिवशी सहा तारखेला सायंकाळी भव्य अशा पद्धतीचा हिंदी मराठी असा संमिश्र व्हरायटी शो असा म्हणजे एंटरटेनमेंट प्रोग्राम हा त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या पर्यटनाला चालना मिळावी यासाठीचा हा मोठा एक इव्हेंट किंवा मोठा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. वेळ यावेळी गेल्या वेळी आम्हाला वेळ कमी मिळाला, त्यामुळे डोंगरी महोत्सव पाटणचा दोन तीन दिवसाचा झाला, पण एवढा काय भव्य झाला नाही. पण यावेळी खूप वेळ आहे. मी कालच परवा दिवशीच मुंबईमध्ये असताना माझ्या विभागाची राज्यस्तरीय बैठक घेतली होती. त्याच्यामध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि पर्यटन संचालनालय अधिक माझं राज्य सरकारचं पर्यटन विभाग या तिन्ही विभागांच्या वरिष्ठ सै अधिकाऱ्यांची बैठक मी या ठिकाणी घेतलेली आहे. याला लागणारी सर्व वित्तीय तरतूद ही माझ्या पर्यटन विभागामार्फत आपण केलेली आहे. जिल्ह्यामध्ये एक भव्य अशा पद्धतीचं इव्हेंट या डोंगरी महोत्सवाच्या माध्यमातून दोन ते सहा एप्रिलमध्ये आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आर्थिक चालना मिळेल, महिला बचत गटांच्या उत्पादन उत्पादनांना त्या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध होण्याची संधी मिळेल. आणि ह्याच्यामध्ये एक सांगायचं राहिलं, फनफेअरमध्ये खाद्य जत्रा आहे. म्हणजे जसं आपण महाबळेश्वरच्या महापर्यटन महोत्सवामध्ये अगदी कोकणातली खाद्यसंस्कृती, विदर्भातली खाद्यसंस्कृती, खानदेशातली खाद्यसंस्कृती, परत कोल्हापूरची खाद्य, पश्चिम महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती, अशा राज्यातल्या वेगवेगळ्या विभागातल्या खाद्य संस्कृतींची खाद्य जत्रा म्हणजे त्या ठिकाणी फूड मेला सुद्धा याच कार्यक्रमामध्ये आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळे एक आर्थिक उलाढाल होईल, छोट्या व्यावसायिकांना, छोट्या उद्योजकांना त्या ठिकाणी त्यांचा उद्योग व्यापार करायसाठी संधी मिळेल. अधिक राज्यातले पर्यटक मोठ्या प्रमाणात आकर्षित होतील. माझा प्रयत्न आहे, मी पर्यटन संचालनालय संचालक आमचे जे आहेत त्यांना काल बैठकीमध्ये सूचना केलेल्या आहेत की परदेशी जे दूतावास मुंबईमध्ये आहेत त्या परदेशी दूतावासांच्या आयुक्तांच्या बरोबर, उच्च आयुक्तांच्या बरोबर समक्ष भेटून चर्चा करून या कालावधीमध्ये जर काही परदेशी पर्यटक मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात इतर कुठं असतील तर त्यांना या पाच दिवसापैकी एक दोन दिवस त्यांना जसं सोयीस्कर होईल तसं परदेशी पर्यटकाने सुद्धा ग्रामीण महाराष्ट्र कसा आहे इकडं निमंत्रण. ओके, प्रश्न.
हॉटेल मोदकम, शुद्ध शाकाहारी. Hotel, lodging, hall, A C, non A C, एक हजार टक्के शुद्ध शाकाहारी. Maharashtrian, Jain, south, Punjabi, veg Malvani, लड्डा पतार, भरलं वांग, पनीर पसंद, veg Kolhapuri, veg Chinese. Modakam special लग्न समारंभ, बारसे, साखरपुडा व इतर शुभ कार्यासाठी डेकोरेशनसह हॉल उपलब्ध. आमचा पत्ता तळीये फाटा, वाठार स्टेशन.